नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर आपल्या सुप्रभात चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज आहे ना माझ्या छोट्या काकीकडे आलेली आहे. ही माझी काकू आहे आणि तिच्या घरी आले. तर तिच्या झाडाची ती चिकू देते मला खायला. हे बघ, केवढा मोठा मोठा एक एक चिक्कू आहे हा. तर ते चिकूचं झाड दाखवते, एवढे मोठे मोठे चिक्कू येतात त्या झाडाला. ते चिकूचं झाड दाखवते मी. काकू, मी ते घर दाखवून येते सगळं. नमस्कार तुम्हाला त्यांना.
हा, नमस्कार.
<laughs> माझी काकू, माझे नाना आहेत ना, ते बाहेर गेलेले आहेत. काकू आहे. तर आता मी तिचं घर, हे बघा, हे तिचं घर आहे. इकडं तिची चूल आहे. चूल दाखव. इथे चूल आहे, इथे चूल आहे, इथे काकू स्वयंपाक करते. आणि हे तिचं घराचं बाहेरचं अंगण आहे. हे बघा, फुलं पण किती याच्या झाडाची, हे बघा. आणि हे ब्रह्मकमळ आहे. आता ते सगळे तिच्या झाडाचं मी तुम्हाला तुम्हाला दाखवते सगळं छान छान. तिथं दरवाजा पुढे मस्त असं गार्डन, म्हणजे सगळे फुलांचे. आणि ते लिंबूचं झाड आहे, ते कडपत्त्याचं झाड आहे, पेरूचं झाड आहे, खूप सारे झाडं. तिला झाडांची खूप आवड आहे माझ्या काकीला, तर तिने खूप सारे झाडे लावलेली आहेत. आणि आता आपण चला इकडे दाखवते तुम्हाला. इथं कांद्याची पात आहे इकडे बघ. कांद्याचं झाड दाखवते तुम्हाला, कांद्याची शेती. ते डाळिंबाचा बाग आहे ना, तिकडे दाखवते. इथे तिच्या गाय आहेत काकूचे सगळे. इथे सगळ्या गाया ठेवलेल्या आहेत बघा. गाय आहे, छोटं वासरू आहे. <laughs> हा हा इकडे आपण ना हे दाखवते. कांद्याची पात दाखवते. ही बघा कांद्याची पात. हे लिंबूचं झाड आहे. आणि कांदा अजून काढायला नाही आला, नाही का? हे बघा कांदा. आता अजून हे मोठे होणार आहे, मग ते काढायचे. अजून मला वाटतं 2 महिने लागेल याला काढायला, 2 महिने लागणार. तोपर्यंत हा चांगला मोठा होईल. आता ही कवळी पात आहे, ही आपण भाजीची भाजी बनवू शकतो ना, अशी पात खुडून हिची भाजी करायची. मी गावी आले ना तर मग असं सगळ्या शेतामध्ये जात असते. ह्या ज्या काही हिरव्या भाज्या आहेत आपल्या ताज्या ताज्या, ते घ्यायच्या आणि चुलीवरच आईला काकूला असं बनवायला सांगायचं, नाही तर मी बनवते. किती सुंदर आहे. आता तिथे तिकडे आहे ना ते गहू लावलेले आहेत, ते गव्हाचं पण शेती मी दाखवते. चला आपण गहू तिकडे बघूया. त्या लिंबूला पण खूप लिंबू येतात तिकडं, लिंबूची पण खूप झाडं आहेत.
हे घरचेच मला ना म्हणजे वर्षभर पुरेल एवढे. दरवेळेस गावी आले ना तर मग यांच्या 12 महिने लिंबू लागलेले असतात. त्या ह्या लिंबूला कमी, पण तिकडचं लिंबूचं झाड आहे त्याला खूप लिंब आहे. आणि हे बघा, हे चिकू तर मी तुम्हाला बोलत होती ना, हे बघा चिकू, हे बघा, दाखव ताईला, बघ किती मोठे मोठे चिकू आहेत. हे बघा किती चिकू आहेत मोठे मोठे, किती छान चिकू आहेत. आणि चिकूची साईज पण किती मोठी आहे आणि गोड पण खूप आहे. आता आपण हे ना इकडे जाऊया घासामध्ये, घास दाखवते आणि तुम्हाला गव्हाची शेती दाखवते. गहू मैत्रिणींनो, हे बघा, हे ना आपलं तुरीचं आहे, तुरीच्या शेंगा आहे ह्या. ह्या शेंगा हे बघा, हे तुरीच्या शेंगा आहे ह्या. हे ना तूर आहे. आता ह्याला शेंगा आलेल्या आहेत, काही ओल्या आहेत. हे बघा, हे बघा, ह्या तुरीच्या शेंगा आहेत. ह्या अशाच भाजी बनवून ह्याची ओल्या शेंगाची, जसा आपला हिरवा वाटाणा असतो ना तशा ह्या हिरव्या शेंगा आहेत. तर ह्याची ओल्या तुरीची पण भाजी खूप सुंदर लागते. आणि आंब्याचा मोहर बघा, हा आंबा आहे ना, हा केशर आंबा आहे. आपण तिकडे जाऊ, तिकडेच दाखव गव्हाची शेती. किती सुंदर आहे बघा. पाणी आता ते घासाला सोडलेलं आहे. इथून जाता येईल तर बघूया. ये साई, ये बा. हे बघा आपला गहू, हा काकीचा आहे. हे सगळं काकूचं शेती आहे. तिकडे ऊस आहे, हे गायांचा चारा आहे, इथं गायांचाच घास आहे. आणि तिकडे तो डाळिंबाचा बाग आहे, मी तुम्हाला दाखवलेलं ना कांद्याची पात, तिथेच त्या डाळिंबाच्या बागेमध्येच कांद्याची पात लावलेली. हे कांदे अल्टर पीक म्हणजे, अल्टर म्हणजे एकत्रच घेतलेलं, म्हणजे जोपर्यंत आपले डाळिंबाचे झाडं मोठे होत नाही तोपर्यंत आपण त्या मधल्या जागेमध्ये पिकं घेऊ शकतो. आता जेव्हा डाळिंबाची झाडं मोठी होणार त्याच्यानंतर तिथे काय पिकं घेता येणार नाही. मग आता कांद्याची पात लावली त्यांनी. आणि हा बघा गहू, हे बघा गहू किती छान आहे. गहू एक काढून दाखवते मी. ह्याच्यामध्ये गहू असतो भरलेला. आता गहू आहे ना सोंगायला आलाय. थांबा, हे ठेवते खाली,
हातात घुस.
दाखवते असं.
गहू बघा किती छान आहे. हा गहू आहे, हा बघा किती छान गहू आहे, मस्त आहे. हा एवढा सगळा माझ्या काकूचा गहू आहे. इथून तिथून कांद्याची पात येते. चला तर तुम्हाला बघा आता कसा वाटला माझा काकूचा हा मळा.